राऊत साहेबांचं पुस्तक येत आहे, त्याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं उद्या त्याचं अनावरण होऊ द्या, मग सगळे वाचतीलच.
पण त्यामध्ये काही संदर्भ दिलेले आहेत, ते तुमच्या कानावर पडलेले आहेत.
बघा, अजून तरी मी पुस्तक वाचलेलं नाही, उद्या अनावरण झाल्यानंतरच वाचेन.
पण त्यामध्ये अत्यंत भावनिक सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी जो लिहिला आहे की ज्यांना वाचवलं बाळासाहेबांनी त्यांचीच शिवसेना फोडली, अत्यंत क्रूरपणे फोडली असं त्यांनी.
हे सत्य आहेच. आणि एक महत्त्वाचं म्हणजे संजय राऊतजी असतील किंवा सूरज चव्हाण असतील, पक्षासाठी त्यांनी जेलमध्ये जो एक काळ काढला, जे काही त्यांनी पाहिलं भोगलं, मला वाटतं काल आता उद्या जे पुस्तकाचं अनावरण होईल त्याच्यात तर लिहिलेलंच आहे. पण आपण हे पाहतोय की जे जिद्दीने टिकले आणि ज्यांचं काही चुकीचं नव्हतं हे आमच्यासोबत राहिले. जे जेलच्या भीतीने पळाले तिथे, ज्यांनी कोणी काही पैसे खाल्ले असतील, भ्रष्टाचार केला असेल, हे सगळे भाजपाच्या वॉशिंग मशीनमध्ये गेलेत आणि ही सत्य परिस्थिती. पण ज्या पद्धतीने ज्या भाजपला माझ्या आजोबांनी म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जसं Maharashtra त वाढवलं किंवा देशभरात पाठिंबा दिला, त्याच परिवाराला तोडण्याचा प्रयत्न, संपवण्याचा प्रयत्न ह्याच भाजपने केला. हे दुर्दैवी आहेच, पण नीच पण आहे.
जी शिवसेनेची परिस्थिती होती त्यावर हायकोर्ट निगराणी करत आहे, हायकोर्टाचे जज पाहणी करताय, हे कुणाचं अपयश आहे, कुठल्या राजकारण्यांचं अपयश
मला वाटतं सरकारी अपयश आपल्याला दिसत आहे, कारण एका बाजूला आपण पाहतोय हा पाण्याचा प्रश्न आहे, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे जे हाल झाले ते दिसायला मिळतात, तिसऱ्या बाजूला महिलांवर पुरुषांवर साधारणपणे अत्याचार गुन्हे हे वाढत चाललेले आहेत. नक्की सरकार कोणासाठी काम करते हे पहा ना तुम्ही. आता आम्ही पण मोर्चा काढलेला, नेमकं काही वेगळ्या घडामोडी झाल्या त्या दिवशी, पण मोर्चा कोणासाठी होता? महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी होता. ज्यांचे पैसे 2100 करून देणार होते असं वचन दिलं होतं, ते 500 देतात आता, आणि त्याच्यातही यादी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जी वचनं दिली ती पूर्ण केली नाहीत, जी महिलांना वचनं दिली ती पूर्ण केली नाहीत. Maharashtra त कुठचीही वचनपूर्ती होत नाही आज.
आधीचे तुमच्या पक्षात असणारे लोक.
आहे? साहेबांनी पण UPAचं सरकार असताना त्यांनी एखाद्या मुख्यमंत्र्यांना अटक करायला नको असं सांगितलं.
मला वाटतं एवढं घाणेरडं राजकारण कधीही या देशाने पाहिलं नव्हतं, कुठच्याही दुसऱ्या देशाने पाहिलं नाही. पण हेच घाणेरडं राजकारण भाजप आत्ता गेल्या 5-6 वर्षात करायला लागलंय की म्हणून गेल्या 10 वर्षात करायला लागलंय, हे आपल्याला दिसतंय.
SAMBHAJINAGARचं जे पाणी मिळत नाही आहे 15-15 दिवस, मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली, इथे हवा येते असं म्हटले, त्यालाही 2 वर्ष झाले. या जबाबदार कोण आहे या पाणी प्रश्न?
जबाबदार म्हणजे आपण पहा, ज्या सरकारने जे मुख्यमंत्री आज आहेत, 2 वर्ष ते उपमुख्यमंत्री होते, आमची 2.5 वर्ष सोडली तर ते मुख्यमंत्री पण होते. अनेक वचनं ज्यांनी Maharashtra ला दिलेली आहेत, पण एक सुद्धा खातं ज्यांचं कार्यरत नाही असे हे मुख्यमंत्री आहेत.
एक महत्वाचा प्रश्न, Maharashtra त काय देशातच असं
पण नक्कीच आमचं गेले म्हणजे नशीब त्यांनी नेहरूंवर आता टाकलं नाहीये, पण एवढे वर्ष आमचेच मुख्यमंत्री आहेत असं वाटायला लागलं जसे ते टीका करतात. पण मुळात जे दुष्काळमुक्त Maharashtra करणार होते, आज आपण पाहतोय एकंदर Maharashtra ची जी स्थिती आहे ती एकदमच बिकट झालेली आहे. निवडणुकीपूर्वीची जी वचनं होती ती कुठची पूर्ण करण्यात येत नाहीयेत आणि सरकार तिघांमध्ये भांडणं लागलेली आहेत, पण ही भांडणं एकामेकांच्याच हिताची आहेत असं वाटायला लागलं. कोणाला बंगला पाहिजे, कोणाला पालकमंत्री पद पाहिजे, कोणाला हे पाहिजे. Maharashtra हितासाठी या तिन्ही पक्षांमधून कोणी बोलत नाही.
पुस्तकाचा
थोडी तरी लाज वाटली पाहिजे त्यांना, एवढंच मी म्हणेन. थोडी तरी लाज असली तर ते चेहरा लपवतील. निर्लज्ज आहेत म्हणून ते तिथून आता बोलतात.
बरं, एक चर्चा सुरू होती काही दिवसांपूर्वी की ठाकरे बंधू एकत्र येणार आणि आता त्या चर्चेचं पुढं असं झालंय की कोणाचकडनं साथ मिळत नाहीये, त्यामुळे राज ठाकरेंनी आपल्या पक्षातील लोकांना कामाला लागा, विश्वास ठेवू नका.
बघा, एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि Maharashtra हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं.
पण असं हे सगळं अडकलंय, बोलायचं कुणी?
आता ते मला कसं माहिती? सात प्रतिसाद, टाळी, दुसरी टाळी, हे सगळं चालू असतं. पण आम्ही Maharashtra हिताचं बोलतोय, कुठेही सेटिंगचं राजकारण करणार नाही. आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय. जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही. मी कुठच्या एका पक्षाबद्दल बोलत नाही.
दोन्ही नेते परदेशात होते, काही अशी बोलणी झाली या सगळ्या संदर्भात?
असं काय, ठीक आहे, चालेल.
चालेल, भेटूया पुढच्या.